खोराटे साहेबांचे हात बळकट करा : मनिषाताई खोराटे. मांडेदुर्ग येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात. मांडेदुर्ग येथील गणेश चतुर्थीच्या निमित्ताने प्रथमच हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या ऐतिहासिक प्रसंगाने चंदगड तालुक्यातील महिलांसाठी एक आनंददायक आणि स्मरणीय अनुभव दिला. हा कार्यक्रम प्रामुख्याने महिला सक्षमीकरण आणि सामाजिक एकतेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरला.
कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यात अथर्व दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या सुविद्य पत्नी मनीषाताई खोराटे व पृथ्वीराज खोराटे यांच्या सुविद्य पत्नी सांचीताई खोराटे तसेच ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या सुविद्य पत्नी संज्योतीताई मळवीकर यांनी सहभाग होऊन क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी बोलताना मनीषाताई खोराटे यांनी उपस्थित महिलांना स्वावलंबी बनण्यासाठी प्रोत्साहन दिले. बचत गटामध्ये निर्माण केलेल्या वस्तूंसाठी शाश्वत अशी बाजारपेठ निर्माण करण्याची ग्वाही त्यांनी दिली. या पद्धतीने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक मंच उपलब्ध होईल. याशिवाय भविष्यात चंदगड तालुक्यात एक सुसज्ज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि उच्च दर्जाचे कॉलेज स्थापन करण्याच्या दृष्टीच्या दिशेने ती कार्यरत राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. खोराटे यांनी उपस्थित महिलांना आवाहन केलं की त्यांनी खोराटे साहेबांचे हात बळकट करून तालुक्याचा शाश्वत विकास साधण्यासाठी प्रयत्नशील राहावे. त्यांच्या या प्रेरणादायक भाषणामुळे महिलांमध्ये उत्साह आणि प्रेरणा निर्माण झाली. यावेळी ज्योत्स्ना मोरे, सुमन बेनके, सुवर्णा भोगन, रंजना पाटील, रेखा नांगुर्णकर, स्मिता नैकुडकर, सुधा पाटील, लक्ष्मी दसके, गायत्री पाटील, मंगल शिंदे, रेणुका तक्केकर, शीतल कांबळे, अनिता पाटील, पौर्णिमा धामणेकर, पूजा पाटील, पूजा पवार, राणी पाटील, सुरेखा पाटील आणि कृष्णा पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.